नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला वाईमधला बेंदूरचा माहोल दाखवणार आहे. कसला माहोल असतो, DJ बघा, समोरच एक DJ मस्त दाखवणार आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास फॉलो करा. आता तुम्हाला दाखवणार आहे बैल किती माहोल असतात, एक नंबर. चला बघूया. हे बघा कसला आहे हा, बघा कसा गोंधळ चालला आहे, एक नंबर. अरे काय झालं आहे? आता बघा दुसरा आलाय लालवाला. बघायला कसे 3-4 जण धरून चालवलंय. हा बघा किती मस्त दिसतोय. हा पाटील होता वाटतं, कुठला होता काय माहिती. हे दोघं बघा, ही जोडी बघा किती सुंदर, कसली माहोल आहे, एक नंबर. कसा झपका आहे मागचा. आजचा आपल्याला मेन बघायचा आहे रायफल. रायफल हा आपला मेन असणार आहे. आणि तो पेढा का पेठा कुठला कुठला आहे तो दुसरा, तो पेठा ना, हां, तो एक बघणार आहे.
कधी चालले ते पण है ना. बैलाची जीव जेवढं येतील तेवढं चांगलं.
तो आता बघू त्याला कुठं गेला आहे तर.
या पिवळ्यावाल्याला असा कर म्हणून कॅमेरा पिवळा.
हा बघा कसा दिसतोय. आता आता चौकात आलो आपण, चौकात बघू काय चाललंय. इथं पण जरा चाललाय माहोल, पण काय नॉर्मल आहे. आता आपण मेन चौकात जाणार आहे, तिथं बघू तिथं काय चाललंय राडा. तर बघा कसला झपका आहे हा बैल, एक नंबर मस्त दिसतोय. गर्दी पण लय झाली लोकांची, एक नंबर.
राजा बघ, राजा बघ.
चला आता चौकात आलो आहे आपण, चौकात जाऊ.
ते मेन
कसं आहे चॉकलेट बिकलेट, एक नंबर. आता चौकातनं तुम्हाला दाखवणार आहे चौकात कशी गर्दी आहे. चौकात बॅनर बिनर लावून ओके काम झालेलं आहे सर्व. बघा कसा झपका आहे, एक नंबर माहोल आहे. नाद करते का, यावंच लागतं.
एकदम असंच आहे ना. बघ की याच्यात कसला झापका हे दिसतोय.
DJ तर भारी होता. आता पुढं बघू काय काय आपल्याला बघायला भेटते तर.
काय काय
ही जोडी बघा किती भारी आहे, एक नंबर मस्त आहे. झूम करून दाखवतो, ही आपल्याला आवडली, भारी दिसते. बघा कसा आहे महाकाल, धपका आहे का नाही, एक नंबर.
बोलत आहे.
महाकाल चाललाय आता, तर आपण पण पुढं जाऊया.
अशी रप्पा सीन घ्यायच्यात आपल्याला.
तर मित्रांनो, आपण ज्याची वाट बघत होतो तो हिंदकेसरी रायफल 8181 आला आहे. आता मी तुम्हाला तो दाखवतो, एक नंबर. बघा आता, बघा कसा आला आहे. सर्वांचा आवडता, याच्यासाठीच खास सर्वांनी गर्दी केली आहे. आता तो चालला आहे बघा, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो थोडाफार.